कर्म म्हणजे काय? एकदा एक राजा हत्तीवर बसून आपल्या राज्यात निरीक्षण करण्यास फिरत होता. फिरता फिरता तो गावातील दुकानासमोर थांबला. प्रधानाला बोलवून म्हणाला, का कोण जाणे, मी या दुकानदाराला पूर्वी कधीही पाहिले नाही, त्याला ओळखत पण नाही, पण मला या दुकानदाराला फाशी द्यावी वाटते. प्रधान बुचकळात पडला. तो काही बोलण्याआधी अगोदरच राजा तिथून पुढे निघाला. प्रधान विचारात पडला. त्यानं ते दुकान पाहून ठेवले व राजा मागे निघाला. दुसऱ्या दिवशी प्रधान गावातल्या त्या दुकानात साध्या वेशात पोहोचला. दुकानात दुकानदाराशिवाय कोणीच नव्हतं. आजूबाजूला चौकशी करता तो चंदनाचा व्यापारी असल्याचं समजलं. तो दुकानात गेला. त्याच्याकडे सुवर्णवर्णाचे सुगंधी चंदन होते. मात्र कोणी खरेदीदार नसल्यामुळं मालक वैतागला होता. चौकशी करता कळले की लोक नुसते येतात, चंदनाचा वास घेतात आणि साधा दरही न विचारता निघून जातात. रिकाम्या बसलेल्या दुकानदाराला बऱ्याच वेळा वाटे की किमान राजा तरी मरावा. तो मेला तर त्या परिसरात दुसरं कोणी चंदनाचा व्यापारी नसल्याने राजाच्या अंत्यसंस्काराला तरी मोठ्या प्रमाणात चंदन खरेदी होईल, माल विकला जाईल आणि चार पैसे तरी मिळतील. प्रधानाला मग या राजाला या अनोळखी व्यापाऱ्याला फाशी का द्यावी वाटते याचा उलगडा झाला. व्यापाऱ्याच्या मनातील राजाविषयीच्या वाईट विचारांच्या लहरींनी दूषित वातावरणात राजा आल्यावर राजाच्या मनात दुकानदाराला फाशी देण्याचे विचार उद्भवले होते. त्याने त्या दुकानदाराकडे थोडे चंदन खरेदी केलं. दुकानदाराला बऱ्याच दिवसांनी गिऱ्हाईक मिळाल्याने त्याला आनंद झाला. प्रधान निघाला आणि राजदरबारात राजापुढे ते चंदन ठेवले. राजाने कागद उघडून चंदन पाहिले आणि त्याच्या सुवर्णवर्णाने आणि सुगंधाने मोहित झाला. त्याने प्रधानाला विचारले, कुठून आणले हे चंदन? प्रधानाने त्याला त्या व्यापाऱ्याचे नाव सांगितले. राजा म्हणाला, अरे काल उगाच मला त्याला फाशी द्यावी वाटले. त्या व्यापाऱ्याला काही सुवर्णमुद्रा देण्याचा त्याने आदेश दिला. राजा अधूनमधून इतरांना अनमोल भेटी देण्यास चंदन खरेदी करू लागला. राजाच्या खरेदीने आनंदित व्यापाऱ्याच्या मनात आता राजा मरावा हे येईनासं झालं. चांगल्या दर्जाचा चंदन व्यापारी म्हणून तो राजाचा मित्र झाला. सांगण्याचं तात्पर्य असंच की आपल्या मनात इतरांविषयी चांगले विचार, दयाळूपणा आणला तर इतरांच्या मनातूनही चांगले विचार, चांगल्या भावना आपल्यापर्यंत येतील व आपला प्रगती होईल, आपला उत्कर्ष होईल. मग कर्म म्हणजे काय? तर अनेक जण म्हणाले आपले शब्द, आपली कृती, आपली भावना. पण खरं हेच आहे की आपल्या मनात येणारे विचार हेच आपले खरे कर्म होय. श्री स्वामी समर्थ.